सोलापुरातील प्रसिद्ध डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येप्रकरणी अटकेत असलेल्या मनीषा माने मुसळे हिला सोलापूर जिल्हा न्यायालयाने 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणाची गंभीरता लक्षात घेता आणि तपासासाठी आवश्यक माहिती मिळवण्यासाठी ही कोठडी वाढवण्यात आल्यानं कोर्टानं सांगितलं आहे. दरम्यान काल मनीषा मानेला चौकशीसाठी पोलिसांनी डॉक्टर वळसंगकर यांच्या हॉस्पिटलमध्ये आणले होते. यावेळी आरोपी मनीषा माने विरोधात हॉस्पिटलमधील कर्मचाऱ्यांचा मोठा रोष पाहायला मिळाला. आरोपी मनीषा माने हिने डॉक्टर वळसंगकर यांना जो धमकीचा मेल पाठवला होता त्याची प्रिंटेड कॉपी कोणत्या ठिकाणी फाडून टाकली याची माहिती पोलीस घेण्याची शक्यता आहे. डॉक्टर वळसंगकर यांनी आपल्या सुसाईड नोटमध्ये मनीषा माने हिच्या घाणेरड्या आणि खोटारड्या आरोपामुळे मी जीवन संपवत आहे असा उल्लेख केल्याची माहिती आहे. या घटनेमुळे आरोपी मनीषा माने विरोधात हॉस्पिटलमधील सर्व कर्मचाऱ्यांचा रोष पाहायला मिळत आहे. मोठ्या पोलीस बंदोबस्तामध्ये आरोपी मनीषा माने हिला हॉस्पिटलमध्ये आणण्यात आले. डॉक्टर शिरीष वळसंगकर आत्महत्येप्रकरणी नवनवीन माहिती समोर येत असून हॉस्पिटलमधील अनेक कर्मचाऱ्यांनी आरोपी मनीषा माने मुसळे यांच्या विरोधात तक्रारी दाखल केल्या आहेत. या तक्रारीच्या अनुषंगाने सोलापूर शहर पोलीस तपास सुरू आहे. याशिवाय फिर्यादी डॉक्टर अश्विन वळसंगकर, सोनाली वळसंगकर आणि इतर संबंधित व्यक्तींचेही जबाब पोलिसांकडून नोंदवले जात आहेत. संपूर्ण प्रकरणाचा सखोल तपास सुरू असून लवकरच डॉक्टर वळसंगकर यांच्या आत्महत्येच्या खऱ्या कारणाचा उलगडा होईल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे. डॉक्टर शिरीष वळसंगकर कोण होते याबद्दल आपण जाणून घेऊया. डॉक्टर शिरीष वळसंगकर हे सोलापूरमधील सुप्रसिद्ध न्यूरोफिजिशियन होते. त्यांचे वय 69 वर्षे होते. त्यांच्या नेतृत्वाखाली SP institute of न्यूरोसायन्सेस या अत्याधुनिक सुविधांनी सज्ज रुग्णालय उभारण्यात आले. 1999 साली हे हॉस्पिटल रुग्णसेवेसाठी कार्यरत झाले. डॉक्टर वळसंगकर यांनी आपले महाविद्यालयीन शिक्षण सोलापूरमधील Dayanand college of arts and science येथे पूर्ण केले. त्यानंतर doctor VM medical college Solapur येथून त्यांनी MBBS व MD पदवी प्राप्त केली. त्यानंतर लंडनच्या रॉयल कॉलेज ऑफ फिजिशियन्समधून MRCP UK ही पदवी मिळवली. देशातील अग्रगण्य मेंदूविकार तज्ज्ञांपैकी एक म्हणून त्यांची ख्याती होती. कर्नाटक, तेलंगणा आणि महाराष्ट्राच्या सीमावर्ती भागातील रुग्णांसाठी MPM neuro hospital हे आशेचे केंद्र ठरले आहे. या रुग्णालयात न्यूरोलॉजीशी संबंधित निदान, उपचार, गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया आणि संशोधन यासाठी आधुनिक उपकरणे व दर्जेदार सुविधा उपलब्ध आहेत.